हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Extrovert. Extrovertचा मराठीत अर्थ बहिर्मुख, बहिर्मुख व्यक्ती, बहिर्गत व्यक्ती, स्वतःपेक्षा बाह्य जगाचाच अधिक विचार करणारी होत आहे. Extrovertला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is an extrovert person. दुसरा वाक्य आहे, His extrovert personality makes him an ideal host. तिसरा वाक्य आहे, He is a total extrovert who will talk to any stranger. चौथा वाक्य आहे, Are you an introvert or an extrovert?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.